हॅलो, नमस्ते यूट्यूब फॅमिली. आणि हे बघू शकता आपण, मस्तपैकी खमंग असा वास सुटलेला आहे, भाजणी झालेली आहे. गरम मसाला देखील आपण भाजून घेतलेला आहे आणि मिरच्या आता तळणीच्या बाकी आहेत. पण मिरची तळण्यासाठी घेतली ना फॅमिली की फार ठसकतं, मग पूर्ण ठसका झाला की मग व्हिडिओ बनवता येत नाही, फार ठसकतं आणि व्हिडिओ व्यवस्थित नाही येत. म्हणून म्हटलं मग चला, तळणी भाजणी त्याची बाकी आहे, ते अजून तयार करायचे आहेत. तोपर्यंत ही भाजणी झाली तर हे थंड होते, तोपर्यंत ते साफसफाई करून मस्तपैकी त्याची तळण्याची तयारी करावं लागते. आणि मग आत्ता फॅमिली आज चालू आहे 25 मार्च आणि आता मार्च, एप्रिल, मे, तर असे आमच्याकडे 3 महिने यात्रांचा उत्सव असतो. मस्तपैकी काही ठिकाणी गोड असतात, काही ठिकाणी तिखट असतात, म्हणजे काही ठिकाणी पुरणपोळी असते आणि काही ठिकाणी नॉनव्हेज असतं, असं जसं त्याच्या त्याच्या रूढी परंपरानुसार. आणि मग हे गावाकडं काम चालतं, गावाकडे कांडप आहे, त्याच्यामुळे गावाकडं मसाल्याचं काम चालतं, शिवणकाम चालतं, शेवईचं मशीन आहे आणि शेती असं हे. आणि तालुक्याला मात्र ट्रेनिंग किंवा मग क्लासेस असं काम चालतं. तर मसाल्याचे छान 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 ऑर्डर येत असतात आणि आनंद सांगायला असा वाटतो की खरंच आपण काहीतरी चांगलं करतो आहे, हा आनंद मला भेटत असतो. आणि त्या आनंदाचं खरंच मी खूप कौतुक करत असते की खरंच माझ्याकडून काहीतरी चांगलं जातं आहे. आणि म्हणून आपण मसाल्यात उतरलेलो आहोत की गावाकडे काय चालेल, पार्लर एवढं काही जोरात चालणार नाही, आदिवासी भाग आहे, पार्लरला एवढं काही महत्त्व देत नाहीत, मग नुसतेच पैसे गुंतवण्यात काही मजा नाही. मग विचार केला की चला आपण एक समाजाची गरज बनणं फार महत्त्वाचं आहे आणि मग त्यातून आपली उपजीविका. तर 2017ला हा प्रवास सुरू झाला आणि प्रत्येक गोष्ट ही शून्यातून निर्माण होत असते. मी नेहमी सांगते की पहिला शून्य असतो आणि नंतर मग त्यामध्ये ती वाढ होते. आणि नेहमी सुरुवात करणं फार महत्त्वाचं असतं. जोपर्यंत आपण सुरुवात करत नाही तोपर्यंत काहीच होऊ शकणार नाही फॅमिली. आणि अशी सुरुवात केली, समाज नेहमी हसला. साधं शिवण यंत्र घेतलं आपण 2002ला घरात शिवणयंत्र आणलं तेव्हाही समाज हसला होता. आज आपल्याकडे 7 शिवणयंत्र आहेत आणि शेवई मशीन आहे आणि कांडप, असा 3-3.5 लाखाचा तो सेटअप आहे. समाज नेहमी त्याचं काम करतो आणि मला एवढं वाटतं की आपण आपलं काम करावं. बऱ्याचशा ताईंकडून ऐकायला येतं की मला जमेल का किंवा मी करू शकेल का, तर हो, आपण खूप मोठे हुनर आहोत, आपण खरे हिरो आहोत. आपण दाखवून सिद्ध करून द्यायला हवं की हो आपण खूप काही आहोत आणि आपण सर्व काही करू शकतो. पण होतं आहे काय की महिला लगेच घाबरून जातात आणि लगेच मानसिकता त्यांची डळमळीत होते की नको, घरचे किंवा काय ओरडतील. काय नाही, घरचे ओरडणं म्हणण्यापेक्षा आपण पात्रतेला पात्र ठरणं. आहोंनी खूप विरोध केला की आणि प्रत्येक गोष्टीला विरोध झालेलाच आहे फॅमिली. मी मागितलं आणि मला लगेच मिळालं असाही भाग नाही आहे, मलाही स्ट्रगल करावं लागलं. मी जेव्हा त्यांना सांगितलं की आता माझ्याकडे जागा अवेलेबल आहे, मी काहीतरी करू शकते. मग मी पार्लरसाठी प्लॅन केला, पण नंतर मी विचार केला की पार्लर इथे एवढं मला देणार नाही बिझनेस, तर मग मी काय करूया. तर मग आहोंना म्हटलं की मला मसाला कांडपमध्ये उतरायचं. तर आहो म्हटले अजिबात नाही, मसाला कांडप हे फार हार्डवर्क आहे, तिखट आहे आणि किती त्रास होणार आहे. आपण वर्षातून एकदा बनवतो तेव्हाच किती त्रास होतो आणि हे तर काम आहे, त्याच्यामुळे खूप सारा त्रास होणार आहे. तर तू काही हा बिझनेस हातात घेऊ नये. पण त्यांना म्हटलं नाही, प्रत्येक गोष्ट ही अवघडच आहे, आपण ती सोप्यात कशी घेऊन जायची. आणि आज खरंच आहो खूप खुश आहेत की जेव्हा ऑर्डर येतात, फोन येतो, मसाल्याचं पेमेंट फोनपे होतं, तेव्हा खरंच मग खूप भारी वाटतं. आणि अशी प्रत्येक ताईने सुंदरशी जर्नी आपली चालू करायची आहे. प्रत्येक ताईसाठी मला संदेश द्यायचा आहे की आपण कधीच स्वतःला कमी लेखायचं नाही, आपण खूप काही आहोत. प्रत्येक ताईने स्वतःची उपजीविका, स्वतःचं काहीतरी उभं करायचं, ओळख निर्माण करायची. आणि जेव्हा स्वतःची कमाई आपण करतो त्याचा आनंद खूप मोठा असतो. भले तो 1 रुपया जरी असेल तरी फार अभिमान वाटतो की तो माझ्या कष्टाचा, मेहनतीचा, घामाचा आहे आणि मी तो आनंद घेत असते. तर धन्यवाद इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल. सर्व फॅमिलीचे मनापासून धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा आणि छान छान कमेंट्स करत राहा. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.